तर आम्हाला देखील नाही का ह्या सोलापूर शहरामध्ये जे काही स्मार्ट सिटीचे जी करोड रुपयाची कामं झालेली आहेत, हे देखील टेंडर तुमच्याच नेत्यांच्या जवळच्यांना मिळालेलं आहे. सोलापूर महानगरपालिकेमध्ये सत्ता देखील भारतीय जनता पार्टीची आहे. सोलापूरचे सन्माननीय पालकमंत्री देखील सोलापूरचेच आहेत. अहो, अनेक असे घोटाळे आपल्या माध्यमातून आपल्या आपल्या सहकार्याकडनं होत आहेत. सध्याची परिस्थिती बघितली तर भारतीय जनता पार्टीच्या सोलापुरातील नेत्यांची अवस्था अशी झालेली आहे की ताकापासून दूध आणि दह्यापासून तूप बनवण्याचा प्रकार त्यांचा ह्या सोलापूर शहरामध्ये येत्या म्हणजे मागच्या काही दिवसापासून चालू आहे. त्यांना जिथं जाईल तिथंच आम्हीच वरचढ आहोत, आम्हीच अग्रेसर आहोत, अशी मानसिकता भारतीय जनता पार्टीच्या सोलापूर शहरातल्या लोकांची झालेली आहे. मला एक महत्वाची बाब तुमच्यासमोर व्यक्त करायची आहे की गेल्या अनेक वर्षापासून ह्या सोलापूर शहरावर असू दे, जिल्ह्यावर असू दे, भारतीय जनता पार्टीच्या आमदारांचं, मंत्र्यांचं वर्चस्व आहे. परंतु म्हणावा तसा विकास मात्र या सोलापूर शहरातील इंदिरा गांधी पार्क स्टेडियमचा झालेला नाहीये. परंतु या महाराष्ट्रामध्ये MCA, Maharashtra cricket असोसिएशनच्या माध्यमातून सोलापूरच्या पार्क स्टेडियमच्या बाबतीमध्ये जो करार झालेला आहे, तो कराराच्या बाबतीमध्ये काही राजकीय नेत्यांनी असा आक्षेप केला की भारतीय जनता पार्टीच्या की जाणून बुजून हे पार्क स्टेडियम हे आमदार रोहित पवारांच्या घशामध्ये घातलं गेलं. म्हणजे जिथं जाईल तिथं यांना राजकारण दिसतंय. आता तुम्हाला वस्तुस्थिती सांगायला गेले तर तुम्हाला माहित असेल, सध्या क्रिकेट महत्वाचा जे आपल्या देशातला बोर्ड आहे त्याच्यावर जय शाह आहेत. तसेच त्यांचे आता आपल्या सध्या महाराष्ट्राचे मंत्री सन्माननीय आशिष शेलार हे देखील क्रिकेट बोर्डावर काम करतात. म्हणजे त्यांची तिथं नियुक्ती झाली म्हणजे की क्रिकेट बोर्ड त्यांचं झालं असं नसतं. या सोलापूर शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये जी काही क्रिकेट प्रेमींची, खेळाडूंची जी इच्छा होती की स्टेडियमच्या बाबा महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशननी ज्या पद्धतीने करार केलेला आहे तो योग्य आहे. राहिला विषय मुद्रांक शुल्कच्या बाबतीमध्ये, महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशननी पत्र सन्माननीय या राज्याचे महसूल मंत्री बावनकुळे साहेबांना पाठवलेलं आहे की त्यांनी हा मुद्रांक शुल्क माफ केलं गेलं पाहिजे, असं पत्र सन्माननीय महाराष्ट्र क्रिकेट बोर्डाने पाठवलेलं आहे. त्याला कशा पद्धतीने रिस्पॉन्स द्यायचं, कशा पद्धतीने त्याला मदत करता येईल, अशा पद्धतीची भूमिका सन्माननीय बावनकुळे साहेबांची असणारच आहे. समजा उद्या यदा कदाचित बावनकुळे साहेबांनी जर विकासाचा चेहरा समोर डोळ्यासमोर ठेवून पार्क स्टेडियमचा विकास झाला पाहिजे, पार्क स्टेडियमचं नाव लौकिक झालं पाहिजे आणि तोच मुद्रांक शुल्कचा जो निधी आहे तो सोलापूरच्या जर पार्क स्टेडियमसाठी जर वापरला गेला तर ती अभिमानाची गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे असं मी समजू इच्छितो. परंतु भारतीय जनता पार्टीच्या काही नेत्यांच्या मुलाखती पाहिल्या तर त्यांना प्रत्येक ठिकाणी राजकारण दिसतंय. हे कुठंतरी राजकारण थांबलं गेलं पाहिजे की बाबा राजकारणासाठी आपलं वेगळं मैदान आहे. सोलापूर शहरातील जर पार्क स्टेडियम सारखं मैदान त्या ठिकाणी खेळाडूंचं करिअर घडण्यासाठी असेल तर तुमच्यासारखं राजकारण इथं आणून कशाला खेळाडूंच्या करिअरचं वाटोळं तुम्ही करणार आहे, अशी एक माझी महत्वाची बाब मला सांगावीशी वाटते. आणि दुसरी गोष्ट, राहिला विषय सोलापूर महानगरपालिकेच्या आयुक्ताच्या बाबतीमध्ये, सन्माननीय सोलापूर महानगरपालिकेच्या आयुक्ताने देखील MCA ला पत्र पाठवलेले की लवकरात लवकर मुद्रांक शुल्कच्या बाबतीमध्ये आपण आम्हाला काय असेल ते निर्णय कळवावा, अशा पद्धतीची भूमिका देखील सन्माननीय महापालिकेच्या आयुक्तांनी घेतली आहे आणि ह्याला नक्कीच एक चांगल्या पद्धतीचं यश येताना तुम्हाला दिसेल. परंतु जाणून बुजून कुठेतरी आमदार रोहित पवारांचं नाव बदनाम करणे, इथं अमुक भ्रष्टाचार झाला, तमुक भ्रष्टाचार झाला, असं जर विनाकारण जर आरोप करत असाल तर आम्हाला देखील नाही का ह्या सोलापूर शहरामध्ये जे काही स्मार्ट सिटीचे जी करोड रुपयाची कामं झालेली आहेत, हे देखील टेंडर तुमच्याच नेत्यांच्या जवळच्यांना मिळालेलं आहे. सोलापूर महानगरपालिकेमध्ये सत्ता देखील भारतीय जनता पार्टीची आहे. सोलापूरचे सन्माननीय पालकमंत्री देखील सोलापूरचेच आहेत. अहो, अनेक असे घोटाळे आपल्या माध्यमातून आपल्या आपल्या सहकार्याकडनं होत आहेत, परंतु ह्याला कुठंतरी आपण वेगळीच दिशा न देता सोलापूरच्या इंदिरा गांधी पार्क स्टेडियमचा कशा पद्धतीने उद्धार होईल, राजकीय डावपेच इथं कुठेही न आणता खेळाडूंचं कशा पद्धतीनं एक प्रकारचे मनोबल आपल्याला वाढवता येईल, आपल्या सोलापूर शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये कशा पद्धतीचे खेळाडूंना एक आपल्या माध्यमातून भक्कम ताकद मिळेल, अशा पद्धतीची भूमिका तुमची सगळ्यांची असली गेली पाहिजे. कुठेतरी आपलं उठायचं, झोपेतनं उठायचं आणि विनाकारण आपलं आरोप करायचा, ते अत्यंत चुकीचं आहे. येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला नक्की दिसेल की ह्या महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री सन्माननीय बावनकुळे साहेब मुद्रांक या बाबतीमध्ये एक चांगल्या पद्धतीच्या पार्क स्टेडियमच्या विकासाच्या बाबतीमध्ये निर्णय घेतील.